Hello everyone, welcome and welcome back to our new vlog. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आहोत मस्त मजेत, आनंदीच असेल. तर आत्ता मम्मी सोलत आहे कणीस. ही बघा किती सुंदर येलो येलो कणीस आहे. आणि बघा फ्लावरच्या टाईपमध्ये कणीस मम्मी सोललेले, खालून फ्लावर झालेला आहे त्याचा.
मला कणीस सोले ना, सुलो ना नव्हे.
पूर्ण जीव तोडून मम्मी आमची कणीस सोलायला लागली. ते डायरेक्ट मोड ना खालना असा दांडा आहे तो.
त्याला ते नाही ना.
हां मोड आता. मी मोडून देऊ का? अगं पायर. हां एकच शेवटचा राहिला आणि तोच सोले ना बरोबर.
नाही अजून एक
हां मोडला मोडला.
ह्या कणसाला एवढी ताकद.
हे बघा.
चार आणलेत मी आत्ता. भाजीची गाडी आली होती दारात, तर भाजी चक्क दारात जाऊन मी घेऊन आले.
आणि अशी आमची पोझिशन असते सगळी इकडं ठेवायचं सामान आणि मम्मी मध्ये बसलेली असणार, सगळं व्यवस्थित मांडून बिंडून फ्रीजमध्ये ठेवायचं.
हे कसं असं डायरेक्ट ठेवलं की नाही. आता ही माझी उद्याची मेथीची भाजी, मग आत्ता स्वच्छ साफ वगैरे व्यवस्थित करून ठेवली की उद्या पटकन करायला भेटते. परत ह्या शेंगा वगैरे असंच फ्रीजमध्ये कसं ठेवणार ना, थोडंसं व्यवस्थित स्वच्छ वगैरे करून ठेवलं की कसं. त्याला त्या कणीसवाल्याला सांगितलं होतं जून जून कणीस दे म्हणून, तर त्यानं ना सगळी अशी कवळीच कणसं दिले. तर ह्याचे काय
चिवडा बनायचा तो.
ह्याचे काय दाणे निघायचे नाहीत.
मोड आता मगाशी मोडलीस तसं.
थोडंसं त्याला त्याच्या जवळचे काढते बुंद्या जशी मोडेल ना.
आमची आई मोडते बघा पटकन.
आईला सवय, आईचं शेत आहे.
वाह बघा हे बघा कसं कापले. दाखव मम्मी, दाखव दाखव कणी सोललेलं. किती सोलीस?
चार. आत्ता भाजीला मी आणले काय काय माहिती आहे का? आणि मी ऐक, मी फक्त ह्यांना सांगून आले मी घेऊन येणार. चार कणीस आणले होते. आज कणीस स्वस्त होते त्याच्यामुळे कणीस चार घेतले, चौघांची चार.
हो येस.
भाजीला मी वरण आणलाय. ह्या शेंगांना दिडग्याची शेंग अशी म्हणतात. ह्या लाल लाल शेंगा असतात आणि दिडग्याची शेंग म्हणतात, असे काळे दाणे असतात हे.
आमटी होती त्याची.
आमटीची. आमच्याकडे ते दिडगाच म्हणतात, तुमच्याकडे याला काय म्हणतात कमेंट करून सांगा अशी. तर ह्या शेंगा आणलेत आणि माझी फेवरेट मेथीची भाजी.
मेथीची कुठे आहे ती? मिरची आहे.
ही मिरची आहे, ही माझी मेथीची भाजी. पहिलं ती निवडली, निवडून धुवून चिरून गाळायला ठेवली.
पहिला आपल्या जेवणाची सोय केली पाहिजे, तर नंतर मग तुमच्या जेवणाची.
मम्मी, तू मेहंदी काढलीस? हे बघा.
तू काल एक गोळा काढली होतीस ना, हा मधला गोळा. मी ना ह्याच्या भोवती ते असं छोटे काढले.
माझी मेहंदी. माझी मेहंदी बघ कशी मस्त आली आहे बघ.
तुझं काय बाई?
माझे पेपर चालू आहेत आजपासून, कालपासून नाही, आजपासून.
आजपासून, आज आज पहिला.
आज पहिला पेपर होता माझा.
झालं का तुमचं जेवण?
बघा, मम्मीला गरम व्हायला लागलेलं आहे.
मला खरंच ना सगळीजण तुम्ही सारखं सारखं व्हिडिओमध्ये मी गरम होते गरम होते असं करते ना, तर ना खरंच मला नॉर्मली लोकांच्या पेक्षा जास्त गरम होतं.
येस.
कशामुळं असेल काय माहीत नाही.
कोण कोण काल जलेबी खाल्ले माझ्यासारखं? मी आत्तासुद्धा जलेबी खाल्ले दोन काल.
आम्ही ना प्रत्येकांची अशी व्हरायटीज घेऊन आलो होतो.
हां, काल मम्मीसाठी गुलाबजामुन आणले होते, माझ्यासाठी जलेबी आणलेले, दादासाठी रबडी आणली होती आणि पप्पांसाठी काहीच नव्हतं. पप्पांनी आम्ही तिन्ही मिळून खाल्लं.
तिन्हीतलं थोडं थोडं खाल्लं.
आणि मी डायजेस्ट आणायला सांगितलेलं ना, तिथं जाऊन घेऊन आलेले. जलेबी मला खूप आवडते, तुम्हाला आवडते का? आता मी आज स्कूलमध्ये रक्षाबंधनच्या राखी दिल्या मला आणि त्याच राखी
ऐक माझं ना राख्या, माझं गेल्या व्हिडिओमध्ये पण तसं झालं होतं, राख्या.
राखी मला भेटलं होतं दोन, तर एक मी रिक्षावाले मामांना भरली आणि एक दादांना भरली रिक्षावालेच
सकाळी मी साडीतला व्हिडिओ केला होता, तू बघितली नाहीस ना?
रक्षाबंधनाला. नाही,
साडीतला व्हिडिओ केला होता.
मी स्कूलला गेलेले ना.
पंखा लाव बाहेर. व्हिडिओमध्ये आवाज येतोय म्हणून पंखा बंद केलाय, पण खूप गरम व्हायला लागले. आणि मला प्रत्येकजण तुम्ही विचारताय तू कुठून आहेस. डेली ना 400-500 मेसेज येत आहेत, त्याच्यामध्ये 100-150 मेसेज हाच असतो की तू कुठून आहेस. आणि एक असतो तुझा मोबाईल नंबर दे. मग आता मोबाईल नंबर तुम्हाला कसा देणार मी? तर मोबाईल नंबर मी कोणालाच देणार नाही. जास्त जर तुम्हाला कोणाला बोलायचं असेल तर मॅसेंजरला एखादा कॉल करा, एखादा, नाही तर सारखं नुसतं दाबतच बसाल.
आज कोणती भाजी बनणार आहे?
आज भाजीच नाही बनणार आहे, आज एकादशी आहे.
मग आज काय बनणार आहे? हां, अरे बरोबर. मी आणि मम्मीचा उपवास नाही आहे आणि पप्पाने दादांचा उपवास आहे.
ही माझी ना आत्ताच्या जेवणाची तयारी नाही चालली,
कणीस उकड ना आपल्याला एक.
कणीस उकडते, पण ही माझी ना सकाळच्या जेवणाची तयारी चालली. मी आधीच सगळी अशी थोडीशी तयारी करून घेते जे असं जास्त वेळ लागणार आहे.
आणि उद्या माझ्या टिफिनला काय देणार?
तुझ्या टिफिन काय देऊ? मिरची घेऊन जा.
जातीस की?
माझ्या टिफिनला काय देणार? माझ्या टिफिनला ना मला तू काहीतरी चांगलं दे.
बर.
काय देणार? काय देणार चांगलं?
आता मला काही आठवत नाही. जेवण.
मला तू उद्या सकाळी ना पालकपुरी दे.
मी पालक घेतला नाही आज भाजी. अजून आहे गाडी दारात.
परत घेऊन ये ना.
जा की मग.
पालकपुरी उद्याच्या डब्याला, ओके?
माहीत नाही हा. पप्पा जर कर म्हटले तळायचं आहे तर तुला खायचं नाहीये.
मग दुसरं काय तर आणतो. दुसरं काय तर शिरा उपीट पोहे हे तर बिलकुल नाही. चपाती भाजी बिलकुल नाही.
अजून मिरच्या केवढ्या मोठ्या मोठ्या त्यानं दिल्या. ऐक, माझी पाठ दुखली त्या कणिसानी करेपर्यंत. पहिला कोथिंबीर निवडली, नंतर मेथी निवडली, मग काय केलं हे आता करायले कणीस.
कणीस. चला.
चला चला, भाजी मला कामं करू दे भक्ती.
चला, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग इथेच एंड करूया. Bye bye.